नमस्कार, आप देख रहे हैं बीड न्यूज आप तक. बीड जिले की बड़ी और ज़रूरी खबरें सबसे पहले आप तक.
आज हमारे साथ में दैनिक प्रसार के संपादक खुद आज मौजूद है. क्या बोलना चाहेंगे बीड नगर पालिका चुनाव को लेकर के?
तर गेल्या 9 वर्षापासून प्रलंबित होते. आज या ठिकाणी चांगल्यारीत्या ते लोकांची गर्दी पाहिली आणि ते मनाला समाधान झालं की आता कुठंतरी वार्डाचा विकास होईल, कारण गेल्या 9 वर्षापासून फक्त वार्डात समस्याच होत्या. सांगावं कुठं हा प्रश्न सगळ्या लोकांना निर्माण झाला होता. मात्र आता कुठंतरी निवडणुकीचा बिगुल वाजला आणि आशेचा एक किरण समोर आला आहे. यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात हा हे नगरसेवक आता वार्डाचा विकास करतील असं वाटत आहे.
आपको लगता है कि आप इस बार जो चुनाव हो रहे तो कुछ बदलाव होगा बोल के शहर के अंदर में?
आशा तर आहे की नगरसेवकांनी आता तरी विकास करावा. गेल्या 40 वर्षापासून जे वार्डाची समस्या होते ते कुठंतरी आता थांबाव्यात, जेणेकरून लोकांना वाटेल की बाबा नगरसेवक पण काहीतरी आपल्या वार्डात विकास करू शकतो. आणि त्यांनी जे आता नगरसेवक निवडून देतील तेही विकास करणारच द्यावा असं माझं जनतेला आव्हान असेल.
ठीक है सर, तो आपका कीमती वक्त देने के लिए बहुत बहुत शुक्रिया.